महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
पशुपालन ही शेतीशी निगडीत आणि हजारो वर्षांची महान परंपरा आहे. गाई म्हशींचा दुधाचा आणि निर्माण होणाऱ्या शेणाचा वापर माणसाने मोठ्या खुबीने करून कृषी परंपरा निर्माण केली. राबणाऱ्यांची संस्कृती त्यातूनच निर्माण झाली आणि सोबतच काळानुरूप त्याला व्यावसायिक स्वरूप प्राप्त झालं. आजही महाराष्ट्रातले, देशातले अनेक शेतकरी पशुपालनाची ही परंपरा नेटाने पुढे चालवताना दिसतात. सोलापुरातील मोहोळ तालुक्यातील शेजबाभळगाव गावातले शेतकरी शशिकांत पुदे यांनी खिलार गायींचं संगोपन केलंय. पाहूया त्यांनी केलेल्या खिलारी गायींच्या संगोपनाचा हा स्पेशल रिपोर्ट. शशिकांत पुदे हे सोलापुरातील प्रयोगशील शेतकरी. शेतीसोबतच त्यांनी खिलारी गाय पालनाचा एक यशस्वी प्रयोग केलाय. काजळी खिलारी या खिलारी जातीच्या गायीच्या उपजातीचे संगोपन शशिकांत पुदे करतात.
मी कृषीभूषण शशिकांत शंकर पुदे, शेजबाभळगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. मी एक खिलार गोपालक आणि खिलार ब्रिडिंगचे वळूपालक पण आहे. माझ्याकडचे जे काजळी खिलार, कोसा खिलार आणि जवारी खिलार या तिन्ही जातीची माझ्याकडे दुधाच्या वंशावळीमध्ये मी बुल तयार केलेले आहेत आणि त्यांच्यापासून झालेले जे पाडे आहेत त्या बुलपासून पहिल्या व्यताला 4 लिटर 5 लिटर दूध पिळणाऱ्या कालवडी तयार करतोय मी. आणि त्यांच्या जे गायी आहेत माझ्याकडे आता सध्या त्या एका टायमाला 5-5.5 लिटर दूध देणाऱ्या गायीची वंशावळ मी जतन केलेली आहे आणि ब्रिडिंगवर पण मी काम करतोय. आणि ह्यांच्या खिलार गायीच्या संदर्भातनं हे माझी सेंद्रिय शेती, मी माझ्या शेतामध्ये चक्कू, आंबा, काजू, मसाला पिके, ऊस, पुन्हा आंबा, या आंब्याच्या विविध वाण आणि काजूचे 3 वाण, मसाला पिकं दालचिनी, जायफळ, काळी मिरी, सुपारी, कोकणातली पूर्ण पिकं आणि माझ्याकडे वैरणीचे वाण 3-4 वाण विकसित करून मी माझ्या शेतावरती या गायींच्या उपजीविकेसाठी मी ती वैरणीचा उपलब्ध पुरवठा व्हावा या संदर्भात मी गुजरातवरून काही गाई वैरणीचे बीज आणले.
पुदे यांनी गायींच्या चाऱ्यासाठी 4 वाण विकसित केले आहेत. त्यासाठी त्यांनी गुजरातहून बीज आणले. तसेच राहुरी कृषी विद्यापीठाकडून मिळालेले वैरणीचे वाणही त्यांनी जतन करून ठेवले आहेत. सोलापूरच्या काजळी खिलार गायींसाठी जीआय मानांकन देण्याची मागणीही मुख्यमंत्र्यांकडे केल्याचं शशिकांत पुदे सांगतात. काजळी खिलार गायीची वैशिष्ट्य म्हणजे तिची शिंगे ही बुडापासून काळी असतात. याशिवाय डोळे, नाकाचा भाग, शेपटाचा गोंडा आणि पूर्णपणे काळे असून शरीराचा रंग पांढरा शुभ्र असतो. डोळे काजळ लावल्याप्रमाणे दिसतात. साहजिकच गायींच्या एकूण प्रजातीपेक्षा काजळ खिलार गाय उठून दिसते.
आपल्याला जर पुढच्या पिढीसाठी आपल्याला जमिनी जर जिवंत ठेवायच्या असल्या तर ही खिलारचं दूध, दही, ताक, तूप मानवी आरोग्यासाठी आणि शेतीसाठी शेण, गोमूत्र आणि आपल्याला जे जमिनीला पोषक घटक आहेत ती खिलार गाईच्या शेण गोमूत्रातून मिळतात. त्याच्यामध्ये आपण अनेक प्रक्रिया करून जीवामृत, घनजीवामृत, गांडूळ खत हे सगळ्या बायोगॅस हे सगळे जर प्रकल्प आपण सुरू केले तर आपल्याला शेतीसाठी पण उपयुक्त आहे. आणि त्याची खासियत म्हणजे तिची रोगप्रतिकारक क्षमता चांगली आहे सगळ्यात, आणि तिची झालेली वासरं खोंड शर्यतीसाठी, गाई दुधासाठी आणि हे समुद्र मंथनातलं 14 रत्न आपल्याला परमेश्वराने दिलेलं वरदान आहे आणि ते आपल्या सोलापूर जिल्ह्याला लाभलेलं आहे.
गोसंवर्धन ही शेतकऱ्यांनी हजारो वर्षांपासून जपलेली संस्कृती आहे. गायींच्या संगोपनातून शेतीला मदत, दूध दुभते आणि शर्यतीसाठी चपळ खोंडांची पैदासही होते. शेतीसोबत शेतकऱ्यांच्या अर्थव्यवस्थेला गोपालनामुळे मजबूती येते.